नऊ सेल्फ मेड सक्सेसफुल महिला उद्योजकांच्या गोष्टी सोलापूरकरांपर्यंत आपण घेऊन येत आहोत. आज त्याच उद्देशानं आपल्या शोरूममध्ये व्हिजिट केलेली आहे the label स्पर्शच्या संचालिका सौ नुपूर संदीप पाटील मॅडम. मॅडम, आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
अ, मला तुमच्या बिझनेसबद्दल तर पूर्ण अ, माहिती करून घ्यायची आहेच, पण त्याच्या अगोदर मला तुमचं थोडंसं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय होतं आणि या व्यवसायामध्ये येण्याचा अ, उद्दिष्ट काय होतं किंवा काय तुमची इच्छा होती की मला या व्यवसायामध्येच माझं करिअर परस्यू करायचं, त्याबद्दल थोडंसं ऐकून घ्यायचं.
ॲक्चुअली मी सांगायची म्हणजे मी सांगू इच्छिते की मी बी कॉमची स्टुडंट आहे.
ओके.
मी बी कॉमसोबत बी सी एसुद्धा कंप्लीट केलेलं आहे.
ओके.
पण माझा इंटरेस्ट लहानपणापासूनच फॅशन इंडस्ट्री किंवा अ, कपडे, ज्वेलरी ह्याकडे जास्त होता.
ओके.
त्याच्यामुळं मग मी आफ्टर ट्वेल्थ मी अ, माझं ग्रॅज्युएशन केलं फॅशन डिझायनिंगमध्ये.
ओके.
मग फॅशन डिझायनिंग का? तर सुंदर दिसावं असं कोणाला नाही वाटत.
बरोबर.
सगळ्यांनाच वाटतं. लहान बाळ असू दे किंवा आजी असतील आपल्या, सगळ्यांनाच वाटतं की मी सुंदर दिसावी. मग त्या सुंदरतेला एक कल्पनेची जोड किंवा एक क्रिएटिव्हिटीची जोड हा कन्सेप्ट घेऊन मी फॅशन डिझायनिंगमध्ये एंटर केलं.
बरोबर. एक्झॅक्टली. याच प्रश्नावरती मला आणखीन एक प्रश्न सुचतोय की अ, या इंडस्ट्रीमध्ये असण्यासाठी तुम्ही एक्स्ट्रीमली क्रिएटिव्ह असण्याची गरज आहे. तर असं तुम्हाला केव्हा जाणवलं की मी क्रिएटिव्ह आहे आणि या उद्योगाला मी जस्टिस देऊ शकते?
म्हणजे मला माझ्या मामीने सांगितलेला एक किस्सा आठवतो. मी लहान असताना आजोळी जायचे. माझी मामी शिवणकामाचं अ, तिचं शिवणकाम करण्याचा बिझनेस होता.
Okay.
घरगुती करायची.
ओके.
पण तिच्याकडं आलेले जे काही ब्लाऊज पीसचे तुकडे असतील किंवा जे काही कापड वेस्ट पडलेलं असेल, मी त्याच्यातून माझ्या बाहुलीसाठी कपडे बनवायचे.
Okay.
म्हणजे त्यावेळेस काय मला अ, म्हणजे शिवणाची कल्पना नव्हती किंवा ते कसं बनवतात हेही माहिती नव्हतं.
Great. Okay. Okay.
पण तो जो काही माझा स्ट्रगल बघून मामीनी मला सांगितलं, की तुला तेव्हापासूनच अशी आवड होती, की म्हणजे सजवणे, पाळण्यात दिसतात.
Okay. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात त्या type.
तसं माझ्या मामीने मला पहिल्यांदा हेरलं, की नाही हिला या क्षेत्रामध्ये आवड असण्याची शक्यता असू शकते.
Okay. Okay, okay, okay.
मग जशी मी मोठी होत गेले तशी ती आवड अजूनच घट्ट होत गेली आणि मग मी फोकसच ठेवला, की नाही आपल्याला करिअर करायचं तर ह्याच्यातच करायचं आहे. कारण की माझ्याकडे ऑप्शन्स भरपूर होते. पण जे स्किल असतं ते माझं स्किल म्हणा किंवा माझा Interest म्हणा, तो ह्या गोष्टीकडे जास्त कल त्याचा गेलेला होता.
Okay. हं. ओके. हं, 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 हं. अ, या फील्डमध्ये येण्यासाठी तुम्ही काही टेक्निकल एज्युकेशन घेतलेलं आहे का?
हो, एज्युकेशन म्हणजे मी तुम्हाला ओव्हरऑलच सांगायचं झालं तर ह्या फील्डमध्ये येण्यासाठी तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत म्हणजे आपण जसं बी कॉम आहे, एम कॉम आहे किंवा बी सी ए असेल, हे असेल, अशा डिग्रीज असतील किंवा डिप्लोमा असेल, या डिप्लोमा डिग्रीजसुद्धा फॅशन डिझायनिंगमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
डिग्रीज असतील. ओके.
जसं इंटिरियर डिझायनर असतात, तसेच फॅशन फॅशन डिझायनर असतात.
बरोबर. ओके. अ, समजा एखाद्या वीस पंधरा वर्षा मुली वर्षाच्या मुलीला आज या इंडस्ट्रीमध्ये एंटर करायचंय किंवा ॲस्पिरेशनल बिझनेस तिला वाटत असेल की मला सुद्धा फॅशन डिझायनर व्हायचंय भविष्यात, तर तिनं कोणत्या पद्धतीनं पाथ फॉलो केला पाहिजे आणि कशा पद्धतीचा तिनं बेसिक तयारी केली पाहिजे?
अ, जर तुम्ही टेन्थ पास असाल तर तुम्ही डिप्लोमाला जाऊ शकताय आणि जर तुम्ही ट्वेल्थ पास असाल तर तुम्ही डिग्री कोर्स म्हणजे कन्झ्युम करू शकताय.
ओके. ओके. Okay okay.
मग त्याच्यासाठी फक्त एवढाच क्रायटेरिया आहे की तुमचं टेन्थ किंवा ट्वेल्थ झालेलं पाहिजे आणि तुम्हाला इंटरेस्ट पाहिजे मेन.
Okay. ओके.
म्हणजे इंटरेस्ट का म्हणते, कारण की तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती तुमच्या इंटरेस्टमधून येते.
बरोबर.
म्हणजे असं नाही की उद्या उठून मला स्वयंपाक करायला सांगितलंय, करायचा म्हणून करणं आणि आवड म्हणून करणं ह्याच्यात फरक असतो.
आवड आहे म्हणून करणं यात फरक असतो. बरोबर.
त्याच्यामुळे तुमचा जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही म्हणजे करूही शकता.
बरोबर. आता हा उद्योग आपण सोलापूर शहरामध्ये कधीपासून करताय?
मी पर्सनली सांगायचं झालं तर मला या फील्डमध्ये चौदा पंधरा वर्ष झालेली आहेत.
ओके.
म्हणजे मी अ, घरातून काम करत असेल किंवा माझ्या मैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील, इथपर्यंत माझं लिमिटेड होतं.
ओके.
पण ज्यावेळेस माझी मैत्रीण भेटली मला आणि आमच्या दोघींचे इंटरेस्ट मॅच झाले, त्यावेळेस आम्ही ठरवून डिसिजन घेतला की आपण एक अशी प्लेस ठेवूयात की जिथे आपण आपली जी क्रिएटिव्हिटी आहे ती डिस्प्ले करू शकतो आणि समोरच्यालाही कळेल की आपण त्यांना काय प्रोव्हाइड करू शकतोय.
ओके. डिस्प्ले करता येते. एक्झॅक्टली.
आणि मग तेव्हाच आता माझं म्हणजे बुटीक चालू करून चार वर्ष आम्हाला कंप्लीट झालेली आहेत.
Okay. Great, great. मला पर्सनली ना जे ऑफिसेस किंवा जे बिझनेसेस घरातनं सुरू होतात, छोट्या स्वरूपात असतात आणि इव्हेंच्युअली कस्टमरच्या रेकग्निशनमुळे असेल किंवा आपल्या एक्सपान्शनमुळं जी हळूहळू मोठी होतात ना, त्याच्याबद्दल मनापासून आदर असतो.
हो.
मला तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की इतर पण बरीच बुटिक्स आपण सोलापूरमध्ये बघतोय, पण कम्पेअर्ड टू that आपण काय वेगळं करतोय आपल्या बुटीकमध्ये?
अ, आमचं the label स्पर्श ह्या नावाने बुटीक आहे.
ओके.
आम्ही मेन फोकस आमचा आहे की तो कस्टमायझेशनवरती आहे.
ओके.
कस्टमायझेशन म्हणजे काय, की एखादा पर्सन आहे त्याच्यासाठी, फक्त त्याच्याचसाठी आम्ही ड्रेस बनवून देतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तो पीस तुम्हाला दुसऱ्या कोणाकडे मिळणार नाही अवेलेबल.
ओके.
म्हणजे मी नाव नाही घेणार, पण मास प्रोडक्शन आणि कस्टमायझेशनमध्ये हाच फरक आहे की मास प्रोडक्ट तुम्हाला सगळ्यांकडे सेम, म्हणजे जो काय फॅब्रिक असेल किंवा जो आउटफिट असेल तो डिफरंट सायझेसमध्ये, डिफरंट कलर्समध्ये तुम्हाला मिळू शकतो.
बरोबर. बरोबर.
पण कस्टमायझेशन हे एक असं असतं की ते फक्त पर्टिक्युलरली त्या पर्सनसाठी बनवलेला असतो.
ओके. ओके. म्हणजे स्पेशल माणसासाठी, स्पेशल दिवसासाठी आपण ते बनवू शकतो.
स्पेशल माणसासाठी स्पेशल बनवलेला असतो.
ओके. म्हणजे हा आपला यू एस पी आहे की आपण कस्टमायझेशनमध्ये जास्त फोकस करतो.
हो.
मला याच्या रिलेटेड आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा आपण कस्टमायझेशनमध्ये जात असतो, जनरली आपण फक्त लेडीजसाठी काम करतो की जेंट्ससाठी पण काम करतो का किड्ससाठी सुद्धा काम करतो?
अ, आता आमचं असं आहे की आम्ही किड्सपासून ते जेंट्सपर्यंत सगळ्या टाईप्सचे आउटफिट्स बनवतो.
ओके.
म्हणजे लहान मुलांचे बर्थडे फ्रॉक्स असतील, अ, मुलांसाठी म्हणाल तर धोती कुर्ता असेल छोटासा किंवा कुर्ता पायजमा असेल तसा, किंवा थ्री पीस सूट, अगदी लहान एक दोन वर्षाच्या सुद्धा मुलांचे थ्री पीस सूट आम्ही बनवून देतो.
ओके. ओके. ओके.
कारण आता कसं आहे, मॅचिंगची किंवा ट्विनिंगची खूप सध्या क्रेज आहे. मग त्या पर्टिक्युलर बर्थडेला आई-वडिलांसोबत त्या मुलाचा किंवा मुलीचा सुद्धा आउटफिट आम्ही डिझाईन करून, कस्टमाइज करून त्यांना देऊ शकतो.
मॅच करता येतो आपल्याला. ओके.
मग हे तुम्हाला बाहेर मिळणार नाही, की तुम्ही जर तीन ठिकाणाहून तीन आउटफिट बनवले तर कलर शेडमध्ये तरी डिफरन्स येईल, डिझायनिंगमध्ये तरी डिफरन्स येईल. मग हे जर तुम्ही आमच्याकडे आलात तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला जसं हवंय तसं आम्ही बनवून देऊ.
ओके.
ही आमची गॅरंटी आहे.
ओके. मला याच्या रिलेटेड आणखीन एक प्रश्न सुचतोय की आपण जेव्हा अशी गोष्ट कस्टमाइज करतो, एखादा ड्रेस असेल किंवा एखादा प्रॉडक्ट असेल, तर विथ रिस्पेक्ट टू कॉस्ट ती जास्त नाही होत का, महाग होत नाही का? जर मला एखादा ड्रेस सपोज एक दोन हजारमध्ये मिळतोय, पण जर मी कस्टमाइज करत जात असेल ऑब्व्हियसली, तर ती गोष्ट तीच गोष्ट महाग नाही होत का?
हं.
त्याच्याबद्दल तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
आता मग सांगायचं झालं तर कॉस्ट वाईज तुम्ही म्हणत असेल तर आम्ही जे बनवतो ते बजेट फ्रेंडली किंवा तुमचं पॉकेट फ्रेंडली म्हणू शकता.
ओके.
आम म्हणजे मेन उद्दिष्ट काय आहे की सामान्य माणसाला सुद्धा फॅशनेबल दिसण्याचा अधिकार आहेच आहे.
ओके. बरोबर.
मग तुम्ही तुमच्या खिशाला कात्री न लावता फॅशनेबल कसं दिसू शकता ह्याच्याकडे आमचा जास्त कल आहे.
Okay. ओके.
म्हणजे आम्ही देतानाच असं बघ आपण करू शकतो, म्हणजे तुम्ही आम्हाला बजेट द्या, त्या बजेटमध्ये आम्ही बनवून देऊ शकतो. तुमचं बजेट अगदी पाचशे रुपये असेल किंवा पाच हजार असेल, मग आपल्याकडे फॅब्रिक्समध्ये व्हेरिएशन्स आहेत अवेलेबल.
Okay. Okay.
मग आपण त्या फॅब्रिकच्या व्हेरिएशन्समध्ये तुम्हाला क्रिएटिव्हिटी देतोय आम्ही.
Okay, okay, okay. मला आणखीन एक फॅशन इंडस्ट्रीबद्दल फार कुतूहल आहे की आपण असं बघत असतो की दर दहा वर्षांनी जी जुना जो जुना ट्रेंड असतो तो पुन्हा येतो, याचं काय गणित असतं नक्की?
त्याचं गणित असं सांगायला गेलं तर दहा वर्ष एकच वस्तू वापरल्यानंतर आपल्याला त्याचा कंटाळा येतो किंवा ती आउटडेटेड होते.
बरोबर. बरोबर.
मग त्यालाच मॉडर्न त्याचा टच देऊन जर तुम्हाला काही नवीन करता आलं तर आता तुम्ही आता ज्वेलरी बिझनेसमध्ये आहेत, जे झुमके आहेत ते कॉमनच आहेत ना, पहिल्यापासूनच आहेत.
ओके. बरोबर.
पण आत्ताची ट्रेंड काय आहे की नाही आम्हाला थोडं छोटं पाहिजे किंवा त्याच्यात मॉडर्न डिझाईन पाहिजे.
बरोबर.
झुमका हा बेसिकच आहे, पण त्याला तुम्ही व्हेरिएशन्स देताय.
ओके.
मग आमचं तसंच आहे की आता एक ड्रेस आहे किंवा एक साडी आहे, त्याला तो आहे तसाच आहे, पण त्याच्यामध्ये सध्याला कोणत्या फॅब्रिकचा ट्रेंड चालू आहे, कोणत्या कलरचा ट्रेंड चालू आहे किंवा म्हणजे आता मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीची डिमांड जास्त आहे, त्या हिशोबाने ती जी फॅशन असते ती चेंज केली जाते.
ओके. इव्हॉल्व्ह होत असं इव्हॉल्व्ह होत जाते.
हां, मग त्याच्या
मला स्पेसिफिकली आणखीन एक प्रश्न विचारायचे जेंट्स फॅशनसाठी, कारण आतापर्यंत आपण लेडीजसाठी फॅशन इंडस्ट्री भरपूर बूम झालेली बघतोय, पण सोलापूरमध्ये आपण स्पेशली जेंट्ससाठी एक आपण काय स्पेशल गोष्ट करू शकतो की जे त्यांना पण थोडासा सेन्स ऑफ फॅशन जागृत होईल किंवा अवेअरनेस क्रिएट होईल, किंवा आपण त्यांना काय त्यांचा वेगळं देऊ शकतो?
आता सध्या कसं आहे, गर्लफ्रेंड असू दे, बायको असू दे किंवा होणारी वाईफ असू दे, तिच्या इन्फ्लुएन्स खाली होऊन बरेचसे जे काही जेंट्स आहेत ते आता फ्रेंड्स हां, त्यांचा फॅशनकडे कल वाढलेला आहे.
सुधारतात, फॅशन सेन्स सुधारतात.
मग आता ट्विनिंग असेल, किंवा मग सेम कलरचे आउटफिट्स असतील किंवा मग कुठल्यातरी स्पेशल ओकेजनला जाय जाण्यासाठी आमच्या दोघांना स्पेशल पाहिजे की आम्हाला सगळ्यांपेक्षा जास्त उठून दिसायचं आहे. मग ह्याच्यासाठी ती लेडीज आहे ती त्या म्हणजे मुलाला कन्व्हिन्स करत असते की माझ्यासोबत तुला मॅच व्हायचं आहे ना, मग तुला पण फॅशनेबल व्हायला पाहिजे.
Okay. Okay.
त्याच्यामुळे मग आता सध्या कसं आहे, मुलं पण तेवढी अवेअर झालेली आहेत.
Okay.
Social media म्हणा किंवा जे आपण बॉलिवूडमधल्या सेलिब्रिटीजना वगैरे आपण जे फॉलो करतो, मग त्यांना बघून सुद्धा इन्फ्लुएन्स होतात.
हं, हं.
त्याच्यामुळे सध्याला जेंट्स लोकांमध्ये पण फॅशनची खूप क्रेज आहे.
ओके. तुम्ही म्हणालात तसं गर्लफ्रेंड असेल किंवा वाईफ, दोघंही जण त्याला गाईड करतच असतील.
हो.
पण ॲज अ प्रोफेशनल म्हणून तुम्ही कशा पद्धतीने त्यांना गाईड करू शकता?
बेसिकली फॅशन डिझायनिंगमध्ये आम्हाला हे शिकवलं जातं की तुमचा बॉडी टाईप काय आहे, तुमच्या बॉडी टाईपच्या अकॉर्डिंगली तुम्ही कशा प्रकारचे कपडे घालायला हवेत किंवा स्किन टोन असेल तुमचा किंवा तुमची पर्सनॅलिटी असेल ओव्हरऑल, तुमची हाईट, बॉडी जे काय असेल त्या पर्सनॅलिटीला सुटेबल तुम्ही काय त्यांना देऊ शकता, ह्याचं आम्हाला प्रोफेशनली ट्रेनिंग दिलं जातं.
ओके. ओके.
त्याच्यामुळे तुम्ही जर रेडीमेड मध्ये गेलात तर तुम्हाला तुमच्या मापाने फिटिंग मिळणार नाही.
बरोबर आहे.
क- कधी लूज असेल, कधी टाईट फिटिंग असेल किंवा वॉटेवर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन्स मिळत नाही आहेत.
बरोबर. हं, हं.
पण आमच्याकडे आल्यानंतर असं होत नाही आहे. म्हणजे आम्ही तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी स्टडी करून तुम्हाला काय सूट होईल हे आम्ही तुम्हाला ॲडवाईस देतो किंवा आमचा ओपिनियन तुमच्यासमोर मांडतो.
ग्रेट. हं, हं, हं.
मग तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट काय आहे हे सुद्धा आम्ही कन्सिडर करतो, की असं नाही की आम्ही शिक्षण घेतलंय म्हणून आम्हीच तुमच्यावरती लादलं पाहिजे.
हं. ओके.
तुमचा इंटरेस्ट काय आहे, तुम्हाला कशासाठी हवं आहे, तुमचं प्रोफेशन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही त्याच्यावरती स्टडी करून तुम्हाला सजेशन्स देतो.
सुटेबल सजेशन्स येतात.
मग त्या सजेशन्समधून तुम्ही Select करू शकता आणि ते तुम्हाला म्हणजे प्रॉपरली सूट होईल ह्याची गॅरंटी तर आमच्याकडे असतेच.
Okay. Okay, okay. Yes, yes, yes. खूप छान. अ, तुमचा टोटल बिझनेस तुम्ही इतक्या छान पद्धतीने समजावून सांगताय किंवा तुमचा स्टडी पण किती झालेला त्यामधून समजून येतो. मला आणखीन ऐकून घ्यायला आवडेल की ओव्हर the period इतके वर्ष काम केल्यानंतर असं काही तुम्ही टार्गेट ठेवलं आहे का, की मला येत्या काही वर्षांमध्ये हे मिळवायचे किंवा हे गाठायचे, इथंपर्यंत माझ्या ब्रँडला पोहोचवायचे, असं काही तुम्ही सेट केलंय का?
हो, म्हणजे आता बिझनेस म्हटल्यानंतर तो एक्सपांड करणं हे सगळ्याच बिझनेसमनचं एक स्वप्न असतं. आता सध्या कसं आहे, आम्ही लोकली सोलापूरमध्ये किंवा आजूबाजूच्या छोट्या गावांमध्ये प्रत्येक बिझनेसमनचं स्वप्न असतं की आपला बिझनेस कुठेतरी एका अशा पॉईंटला ठेवला पाहिजे की तिथून लोकं आपल्याला फॉलो करतील किंवा आपल्याकडून इन्स्पायर होऊन ते स्वतःचं काहीतरी करतील. तसं आमचंही स्वप्न आहे. आता सध्याला आम्ही लोकल मार्केटमध्ये आमचं व्यवस्थित नाव आहे, पण इन फ्युचर आम्हाला ओव्हरऑल महाराष्ट्र किंवा ऑल ओव्हर इंडिया आमचा ब्रँड कसा प्रमोट करता येईल किंवा एस्टॅब्लिश करता येईल ह्याच्याकडे आमचा जास्त जरा फोकस आहे.
ओके. एस्टॅब्लिश करता येईल. ओके.
आणि ह्याच्या ऑब्व्हियसली आमच्या घरच्यांची साथ आहे, त्याच्यामुळेच हे शक्य आहे.
बरोबर.
मग अशी साथ इथनं पुढं जर मिळाली तर आम्ही करूही.
शंभर टक्के.
<chuckles>
मला आणखीन एक विचारायचं आहे की असे जे आपण टार्गेट्स ठेवलेले असतात व्यवसायामध्ये आलेले, ते किती कुठंपर्यंत आपण पोहोचलोय असं तुम्हाला वाटतंय? आणि भरपूर ॲक्च्युली भरपूर पल्ला गाठायचा आपल्याला, ही जरी फॅक्ट असली तरी आपल्याला माहिती असलं की आपण एक छोटे छोटे स्टेप्स घेत असतो, तर आपण कुठंपर्यंत पोहोचलोय असं तुम्हाला वाटतंय?
हो.
जे पूर्वी नाही घडायचं पण आज माझ्या बिझनेसमध्ये घडतंय, असं तुम्हाला कुठं काय काय जाणवतंय?
अ, आता सांगायचं झालं तर म्हणजे आधी असं वाटायचं की हे काय टेलरिंग काम करतात. म्हणजे कपडे बनवणं हा टेलरिंग व्यवसाय आहे असा लोकांना गैरसमज असतो. म्हणजे हां, फॅशन डिझायनिंग म्हणजे काय, तुम्ही कपडेच तर शिवून देता. पण कपडे शिवून देतो त्या टेलरमध्ये आणि आमच्यामध्ये काय डिफरन्स आहे? मग आता हे लोकांना कळायला लागलंय, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस वाढतोय.
एक्झॅक्टली. मला मला याच प्रश्नावरती आणखीन प्रश्न विचारायचे, तुमच्या शब्दात आम्हाला ऐकायचंय, नॉर्मल टेलर आणि फॅशन डिझायनरमध्ये काय फरक असतो?
अ, नॉर्मल टेलरचं काम काय आहे? तुम्ही त्याला एक वस्तू दिलेली आहे, त्याला जे साचेबद्ध शिकवलेलं असतं, त्या साच्यामध्ये तो तुम्हाला शिवून देणार. मग त्याच्यामध्ये तुम्ही जर सांगितलत की नाही, नाही मला मागं एकच नॉट हवी आहे की मला दोनच नॉट हवे, त्याला त्यांचा नकार असतो. नाही, नाही मॅडम, असं हे समाजात चालत नाही असं. किंवा हे असं असतं की त्यांचं काम काय आहे, त्या चौकोनामध्ये राहूनच ते काम करतात.
ओके. बरोबर.
त्याला त्यां-, त्यांना एक्सपेरिमेंट करायची गरज वाटत नाही.
ओके.
का? कारण की त्यांचं कस्टमर फिक्स आहे.
ओके.
तर त्यांना असं वाटत नाही की हां ठीक आहे ना, हे आज ना उद्या तरी येतीलच माझ्याकडे. त्याच्यामुळे त्यांचा कम जो कस्टमर आहे तो फिक्स आहे. पण आमचं कसं आहे, आज आमच्याकडे टीनेजर आली आहे, आमच्याकडे मिडल एजची जर व्यक्ती आली तर ती त्यांच्या ग्रुपपर्यंत एक फॅशनचा जो काही फ्लो आहे तो घेऊन जाऊ शकते.
बरोबर.
त्याच्या पुढे जाऊन आमची आजी, मग त्या जर तुला साडीवरती मोत्याचे दागिने छान दिसतील का तुला सोन्याचे दागिने छान दिसतील, हे टेलर नाही सांगणार त्यांना. किंवा तुम्ही ब्लाऊजला अशी बाही शिवा किंवा पदराला गोंडेच लावा किंवा अशा प्रकारचा आता नवीन क्रेज आलेली आहे, तुम्ही अशा प्रकारचा ड्रेस शिवून बघा, हे तुम्हाला टेलर नाही सांगणार.
एक्झॅक्टली.
तुम्ही त्याच्याकडे शिवायला जो काही कपडा देतो तो तुम्हाला शिवून मिळेल. पण आमचं काम काय आहे, त्याच्यामध्येच इव्हॉल्युशन करून किंवा त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी टाकून तुम्हाला अजून काय जास्त छान दिसेल किंवा तुम्ही चार चौघांपेक्षा जास्त उठून कसे दिसाल, ह्याच्यावरती आमचा फोकस जास्त आहे.
क्रिएटिव्हिटी किती.
त्याच्यामुळे तो टेलरिंग करणं हा आमच्या बिझनेसचा एक पार्ट आहे, पण त्या टेलरिंगला अजून क्रिएटिव्हिटीची जोड देऊन आउटफिट बनवणं हा आमचा मेन मोटो आहे.
एक्झॅक्टली. ओके. आता इतक्या छान स्वरूपात तुम्ही तुमचा बिझनेस एक्सप्लेन केलाय, सुरुवातीच्या काळातल्या सुद्धा गोष्टी तुम्ही सांगितल्या, पण एक मला माहिती आहे पर्सनली की जेव्हा एक महिला इतक्या छान पद्धतीने काम करत असते, अनलेस तिचा हजबंड, तिची फॅमिली तिच्या मागे असा उभा नसेल ठामपणे, तोपर्यंत ती करू नाही शकणार. तर मला त्याबद्दल सुद्धा ऐकून घ्यायचंय.
बरोबर. अ, म्हणजे माझंच सांगायचं झालं तर म्हणजे सुरुवातीपासूनच माहेरी म्हणत असाल तर करिअर ओरिएंटेड सगळे लोकं आहेत आणि माझ्या सासूबाई स्वतः बिझनेस करायच्या, त्याच्यामुळं त्यांना माहिती आहे की म्हणजे बिझनेस करणं हे काही म्हणजे साधा नाही आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे तुम्ही घरचं सगळं करून प्लस तुमचे म्हणजे जे काही घरातली मंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांचं सगळं करून तुम्ही तुमचा छंद जोपासताय, ह्याला त्यांचा कधीच विरोध नव्हता.
ओके.
आणि तसंही माझे हजबंडसुद्धा बिझनेस फील्डमध्येच आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती की एक बिझनेस सेट करायला काय स्ट्रगल करावा लागतो.
बरोबर.
मग हा स्ट्रगल त्यांनी स्वतः बघितलेला आहे. मग आपली वाईफ त्याच्यातून सफर होऊ नये ह्याच्यासाठी त्यांचा स म्हणजे सपोर्ट असतो आणि सपोर्टशिवाय तर नाहीच करू शकत.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे जो काही आहे तो घरच्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. त्याच्यामुळेच म्हणजे आज जे काही आम्ही केलंय, आम्ही इथपर्यंत करू शकलोय.
खूप छान. तुमचा व्यवसाय इतक्या छान पद्धतीने तुम्ही एक्सप्लेन करताय, पण माझे काही बेसिक प्रश्न आहेत, त्यांचं उत्तर मला तुमच्याकडनं हवंय.
नक्कीच.
मुळात बुटीक या शब्दाचा अर्थ मला समजावून सांगा, नंबर वन. आणि दुसरी गोष्ट, आपलं बुटीक हे सोलापूर शहरातल्या इतर बुटीकपेक्षा कसं वेगळं आहे ते मला समजावून सांगा.
अ, आता मी तुम्हाला पहिलं सांगते की बुटीक म्हणजे काय, की जिथे तुम्हाला रेडीमेड काहीच मिळणार नाही.
ओके.
जे काय असेल ते तुमच्यासाठी, तुमच्या पर्सनल यूजसाठी तुम्हाला स्पेसिफाय स्पेसिफिक तुमच्या कंडिशन्सनुसार तुम्हाला फ्रेशली बनवून देईन.
ओके. म्हणजे तिथे रेडी काही मिळणार नाही मला.
हा बुटीक रेडी काहीच मिळणार नाही. तुम्हाला सॅम्पल पीस मिळतील बघायला, की म्हणजे एक आयडियासाठी की हे असंही आपण बनवू शकतो.
ओके. अच्छा.
पण तो कोणासाठी बनवलेला नसतो.
ओके.
तो फक्त डिस्प्ले हां, तो फक्त डिस्प्लेसाठी.
पोर्टफोलिओ असतो तुमच्याकडे.
आणि बुटीकचं काम काय आहे, की आलेल्या कस्टमरसाठी, आलेल्या क्लायंटसाठी तुम्ही तुम तुमची क्रिएटिव्हिटी लावून त्यांच्या पर्टिक्युलर पर्सनॅलिटीसाठी बनवून देणं, हा बुटीकचा अर्थ आहे.
ओके. ओके.
आता दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आता सोलापुरात बरेचसे असे बुटीक आहेत की नाव तर बुटीक आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कस्टमाइज काहीच मिळणार नाही, सगळंच रेडीमेड मिळेल.
बरोबर.
पण मग बुटीकमध्ये आणि मग तुम्ही रेडीमेड सेल करताय, मग हे इरिलेटेबल आहे दोन्ही गोष्टी.
<chuckles> बरोबर. बरोबर, बरोबर.
बुटीकचा अर्थ कस्टमाइज्ड आहे आणि जे बाहेर तुम्हाला मिळतं मग ते तुम्हाला कुठे कुठल्याही शॉपमध्ये मिळू शकतं.
ओके. बरोबर.
जे रेडीमेड आहे ते तुम्हाला कुठेही मिळू शकतं.
बरोबर.
मग हा बुटीक आणि नॉर्मल शॉप्समधला हा डिफरन्स आहे.
ओके.
त्याच्यामुळे आमच्या बुटीकमध्ये तुम्हाला काय मिळेल? कस्टमायझेशन आणि तेही पॉकेट फ्रेंडली.
ओके.
तुमच्या खिशाला कात्री न लावता तुमच्या ओकेजनसाठी तुम्ही बाकीच्यांपेक्षा उठून कसे दिसाल हे बघण्याचं आमचं मेन काम आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे जास्त मेहनत करावी लागते की आमच्याकडे रेडीमेड काहीच नाही आहे.
Okay, okay. As a parent म्हणून ना मला एक गोष्ट फार म्हणजे मी सर्च करत असतो की छोट्या मुलांचे खूप छान छान कपडे जे आपण स्क्रीनवरती बघतो किंवा इन्स्टावरती बघतो, फेसबुकवरती बघतो, तसे प्रॅक्टिकली कुठे परचेस करायला गेल्यानंतर मिळत नाही.
हो.
मग त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकताय?
आम्ही तुमच्या बेबीचं पूर्ण मेजरमेंट घेऊन त्याच्यासाठी स्पेशल कारागिरांकडून आम्ही कस्टमाइज करून घेतो.
ओके.
म्हणजे तुम्हाला मिळतील, नाही असं नाही, तुम्हाला बाहेर मिळतील, पण साईज मोठा तरी होईल, पॅन्टची साईज तरी मोठी असेल, शर्टच लूज असेल, पण आमच्याकडे तुम्ही आलात तर तुम्हाला त्याच्या परफेक्ट मापाचं आउटफिट मिळेल याची गॅरंटी असते.
बरोबर. बरोबर. ओके.
आणि ही गॅरंटी बाकी कोणी नाही घेऊ शकत, कारण की त्याच्यावर लिहिलेलं असतं लेबल तीन ते सहा महिने, पण ते मुलाला एक वर्षापर्यंत येतात.
ओके. बरोबर. बरोबर.
हा रेडीमेड आणि कस्टमाइज्ड मधला हा डिफरन्स आहे मेन.
ओके.
आणि जनरली कसं होतं की काही काही स्पेशल ऑकेजनसाठी काही काही ड्रेसेस शिवले जातात, पण ते त्यानंतर फार वेळेला वापरात येत नाहीत.
बरोबर.
त्याच्यासाठी काय सोल्युशन करू शकतोय आपण?
आमच्याकडे त्याच्यासाठी रेंटिंगची पण सोय उपलब्ध आहे.
ओके. ओके.
म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की एकाच काही तासांसाठी असेल किंवा एकाच दिवसासाठी असेल, मी एवढे इन्व्हेस्ट नाही करू शकत आहे, तर आमच्याकडे त्याच्यासाठी ऑप्शन आहे की तुम्ही रेंटवरती घेऊन जा.
बरोबर. हायजिनिकली ते किती कितपत तुम्ही त्याची काळजी घेता?
अ, हो, म्हणजे आम्ही जे काही रेंट घेतो, मग ते रेंट का घेतो? मग तुम्ही कोणाकडनंही बॉरो करू शकता. पण ते रेंट घेण्याचा उद्देश काय असतो, की त्याच्यामागे ड्राय क्लीनिंग असतं, प्रेस असतं किंवा तो जर एक आउटफिट असेल आणि तो तुमच्या साईजचा नसेल, तर तो तुमच्या साईजमध्ये अल्ट्रेशन करून देणे आणि तुम्हाला म्हणजे व्यवस्थित कंडिशनमध्ये देणे हे काम आमचं आहे.
ओके. ओके.
मग जे रेंट घेतलं जातं ते ह्या कामासाठी घेतलं जातं, की आणि त्याच्यामध्ये हायजीनचा आम्ही पण अ, म्हणजे विचार करतो, कारण की कस्टमर आहे आमचा आणि कस्टमरला बेस्ट देणं हे आमचं काम आहे.
ओके. बरोबर. येस.
त्याच्यामुळं त्याचं व्यवस्थित ड्राय क्लिनिंग असेल किंवा वॉशिंग असेल किंवा त्याची जी काही केअर करावी लागते, ती केअर तुम्हाला बाकीच्या ठिकाणी नाही मिळणार.
येस.
आता फॉर एक्झाम्पल सांगायचं तर लहान मुलांच्या गॅदरिंगचे कपडे तुम्ही जर बघितलं तर त्याला नॉमिनल रेंट असतं, पण त्याची जर तुम्ही क्वालिटी बघितलीत किंवा त्याची जर कंडिशन बघितलीत तर तो कपडा आपल्या मुलाच्या अंगावर घालायचा का नाही हा प्रश्न पडतो आपल्याला.
बरोबर. बरोबर.
मग ह्याच्यासाठी आम्ही जे काही रेंट घेतो तुमच्याकडनं, की हे देण्यासाठी की जे हायजिनिक तर असेलच, प्लस त्याची जी काही व्यवस्थित केअर केली जाते, कारण सगळेच फॅब्रिक सेम नसतात, प्रत्येक फॅब्रिकची केअर वेगळी करावी लागते.
ओके. ओके. बरोबर.
मग ते जे काही रेंट आहे ते ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून रेंट घेतलं जातं.
ओके.
मग ते तुम्हाला म्हणजे बजेटमध्ये पण बसतं, की तुम्हाला जर पाच हजारचा लेहंगा नसेल घ्यायचा तर ते तुम्ही नॉमिनल रेंट देऊन तुमचा ओकेजन तर झालेला आहे, म्हणजे तुम्ही रिटर्न करू शकता. म्हणजे तेही बर्डन नाही की हा इतका हेवी लेहंगा मी परत कुठे घालू.
बरोबर.
मग आम- आमच्याकडे रेंटिंगची पण स- अ, म्हणजे जी काही फॅसिलिटी आहे ती अवेलेबल आहे.
ओके, खूप छान. याच्या पुढे माझ्या घरी कोणताही फंक्शन असेल, माझ्या मित्रांच्या घरी कोणताही फंक्शन असेल, तर कपड्यांच्या बाबतीत पहिलं नाव माझ्या डोक्यात येणार आहे the label स्पर्श. तर मॅडम, आपल्या शोरूमचा पत्ता, आपल्या बुटीकचा पत्ता प्लीज आपल्या व्ह्युअर्सना नीट समजावून सांगा.
अ, हो. अ, आमचं जे बुटीक आहे the label स्पर्श, ते आहे कोणार्क नगरमध्ये सिद्धिविनायक कॉम्प्लेक्समध्ये शॉप नंबर फाईव्ह आणि अ, दावत चौकाच्या आतल्या साईडला हे शॉप आहे. तर तुम्ही कधीही व्हिजिट करू शकताय.